कसं आहे की राहुल गांधीवर आमचे खासदार अनिलजी बोंडे यांनी टीका केल्यानंतर काँग्रेसवाल्याच्या बुडाला आग का लागली कळत नाही. एक गोष्ट खरं आहे की अनिल बोंडे यांचं समर्थन आम्ही करत नाहीत, पण माझा काँग्रेसवाल्याला एक सवाल आहे आणि एक मागणी आहे की अमेरिकेत गेल्यानंतर राहुल गांधीनं भारतामधील आरक्षण आम्ही खत्म करणार अशा प्रकारची घोषणा केली. त्याचबरोबर भारताच्या विरोधामध्ये नेहमी भारताची दहशतवादाची भूमिका घेणाऱ्या अमेरिका लोकप्रतिनिधी इलान उमर यांची संवाद साधला, यांची भेट घेतली आणि उलट काँग्रेसवाल्यांनी आता जो बिनपैशाचा तमाशा चालवलाय निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, माझा प्रश्न आहे की काँग्रेसवाल्याला लाज वाटायला पाहिजे. आरक्षण संपवण्याची घोषणा, तेही अमेरिकेत जाऊन. राहुल गांधीनं अगोदर स्वतःची माफी मागायला पाहिजे, माझं चुकलं म्हणून, आणि मग भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावर बोलायला पाहिजे.